सिन्नर तालुक्यातील ठाणगाव येथील पुंजाजी रामजी भोर विद्यालयामध्ये आषाढी एकादशी निमित्ताने चिमुकल्यांनी दिंडी सोहळ्याचा अनुभव घेतलाय. विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा करून विठू नामाचा गजर केला. विद्यालयाच्या वतीनं विद्यार्थ्यांनी काढलेल्या दिंडीचं नागरिकांनी ठिकठिकाणी स्वागत करत औक्षण केलं. ठाणगाव येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पालखी पोहोचल्यानंतर गावचे उपसरपंच विलास मोरे, मोहन काकड, शिवाजी शिंदे तसंच प्रतिष्ठित ग्रामस्थांनी पालखीचं पूजन केलं. विद्यालयाचे प्राचार्य बाळू पगारे यांनी विद्यार्थ्यांना दिंडी सोहळ्याचं महत्त्व सांगितलं. पर्यवेक्षक भाऊसाहेब तोडकर व सचिन ठुबे यांनी सुंदर आवाजात अभंग व भजन म्हणून मुलांना मंत्रमुग्ध केलं. या दिंडी सोहळ्यात सहावीच्या मुलींनी नृत्याचं सादरीकरण व गायन केलं. कार्यक्रमाचे नियोजन विभाग प्रमुख कविता घोडसरे यांनी केलं. गिरिजा पावडे, रंजना सांगळे, शारदा सरवार, प्रतिभा गायकवाड या शिक्षिकांचं विद्यार्थ्यांना विशेष सहकार्य लाभलं. त्याचबरोबर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी या दिंडी सोहळ्याला सहकार्य केलं. पुंजाजी रामजी भोर विद्यालयाच्या शिक्षक व विद्यार्थ्यांनी काढलेल्या चला पंढरीला जाऊ या दिंडी सोहळ्याने परिसरातील वातावरण भक्तिमय केलं. टाळ मृदुंगाच्या गजरात चिमुकल्यांनी विठुनामाचा गजर केला. आषाढी एकादशी निमित्ताने पुंजाजी रामजी भोर विद्यालय ठाणगाव यांच्या वतीनं दिंडी सोहळा काढत विद्यार्थ्यांना वारीचं महत्त्व सांगण्यात आलं. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.